ओबीसी ची काय ताकद आहे ते महाराष्ट्र दाखवलेली आहे फक्त दीड दिवसाच्या फक्त दीड दिवसापूर्वी सांगितलं होतं मी बारामतीत येतोय तर दीड दिवसात हजारोचा जनसमुदाय त्या बारामतीच्या प्रांगणात उतरला तुमच्या तुम या गेवराईचा जो आमदार आहे ना बोला या महाराष्ट्रामध्ये ही विचारांची लढाई होती आहे आणि राहणार आहे हा आमदार मी आता या भाग पिंपळगाव मध्ये आलोय आणि मला माहिती आहे माझ्या लग्नाची माणसं आहे तिथं एका टीव्ही चॅनल वर तो मला काय बोलायला पाहिजे का हा म्हणला ढॉग आहे म्हणला म्हणजे कुत्र्या कुत्र्या म्हणला मला काय कुत्रा आपल्या खंडोबाच्या वाग्यावर असतो त्याला स्पर्श जर झाला तर त्याच्या पाया पण पडतो हा महामूर्खा आमदार या गव

बघा सगळ्यांची नावं घेतली कुणी राग मानायचं नाही आणि तुम्हाला एकच सांगतोय विचारांची लढाई आपण लढत होतो दोन अडीच वर्ष महाराष्ट्राला पुढे शाहू आंबेडकरांचं मानवतेच समजेचं तत्व सांगत राहिलो संविधानाच्या बाहेरचा एकही शब्द बोललो नाही तरी सुद्धा इथला मुख्यमंत्री इथले उपमुख्यमंत्री इथले आमदार इथले खासदार एकही माणूस ओबीसीच्या बाजूने बोलायला तयार नव्हता किती दिवस आमच्या पत्रकार बांधवांचं स्वळाचार समतेचं तत्व रिझर्वेशन म्हणजे काय अरे गावगाड्यामध्ये डोंगराच्या कुशीला काभार कष्ट करणारी माणसं आहे अरे आम्ही तुमच्या कधी आडू आलो नाही तुमच्या वाल्या पाचोळ्यावर पाय माझ्या या बाब टावच्या एकाही माणसाला दिला नाही दोन म्हणजे मना या आमदार आता तुझ्या धुमण्याला जर नाही चालवा घेतला स्ट्रीक दोन अरे आपण होईल होईल सगळं होईल पण ऐका पण ऐका मला मला तुमचा हा कार्यक्रमच का माहित नव्हता हो मी या मंदिरामध्ये बोलतोय खोट्या प्रमाणात बैरम करते आता बोलले मी चालूय कुठं गोगलवाडी तालुका किल्ले धारून दारु मध्ये चालू आणि मला फक्त इकडे या जरा थोडं इकडे या जरा थोडं काम आहे चहा पिऊन जावा मला गेवराई मध्ये येऊ पर्यंत माहीत नव्हतं की हजारांचा जनसमुदाय सांगतो आपलं आरक्षण गेलं मी जबाबदारीने सांगतोय मला या राष्ट्राचं तात्या आपल्याला हे हा देश हा आमचा महाराष्ट्र हा आमचा आहे आमचा कुणाचा आहे हा महाराष्ट्र ओबीसीचा केंद्रजितांचा आदिवासी बांधवांचा कुणाचा आहे महाराष्ट्र अरे हे सगळं आका खुल जातीचा अरुद्याचा भटके मुक्त जाती जमातीचा तो मुरकुल्या काय बोलला म्हणते का म्हणलं आम्ही चार पिढ्या झालं म्हणजे आमदार आहे म्हणा आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन चालतो त्याला एक सांगू आपण आम्हाला बाबासाहेबांनी मताचा अधिकार दिलाय आणि आम्हाला मताचा अधिकार दिलाय म्हणजे आमच्या पिढ्याने पिढ्या तुम्ही आमदार होणार आणि आम्ही फक्त मत होणार अजिबात चालू आहे शक्य येश चॅनलला बोललास आणि चॅनलवरचा माईक करून टोन गेलास बाबूबाई सरकार तो खूप मी राख दिवस बोलतोय पण या तरुणा घेवराई मध्ये कसं आणलं काय आणलं मला कळत नाही जाऊ माझ्या माता भगिनी तर उपस्थित आहे आपलं आरक्षण काढून घेतलंय ज्याला तुम्ही पिढ्यान पिढ्या योग पंडित गेला की दुसरा पंडित दुसरा पंडित गेला की पवार पवार गेला की अजून तिसरा कोण करु कुठे काय आता पंडित आजिबाद तुम्हाला असा जर अरे ज्याला तुम्ही मतं दिली ज्या तुम्ही पिळ्यांपिळ्या निवडून दिलं अरे ज्याला तुम्ही मत दिली ज्याला तुम्ही पिळ्यान पिढ्या निवडून दिलं त्या माणसाने त्या सभागृहात जाऊन अरे माझ्या जा परिसरामध्ये सगळी माणसं माझे असं म्हणायला पाहिजे होत हा माणूस चौथे नापास एका खुलखुळ्याला पाठिंबा द्यायला गेला गाव्यामध्ये गावगाळ्यामध्ये मी नेहमी माझ्या भाषणात सांगतो माई साडी कोळी तेली हटगार धनगर समगार बजारी लोणारी परी धुराव घरशी नावे सुतार लोहार कुमार रामोशी गौरी मुस्लिम समाजातले सगळे ओबीशी बांधव हा महाराष्ट्र आमचा आहे हा महाराष्ट्र तुमच्या बापाची झागिरी नाही <laughs> आम्ही सुद्धा छत्रपती शिवरायां शिवाची कुर्बानी दिली आणि तुम्ही आमच्या विरोधात धन्य होते आमच्या विरोधात अरुद्ध मत चालू दीड दिवस मला शिवाय दिला दीड दिवस हा तुम्ही निवडून दिला आमदार ज्याला तुम्ही मत दिले तो काय म्हणणार त्याच्या पिलावळी न पिरावळीच्या आणि आपले काही चुकलेले मागलेले बांधव असतील ऐका काही बोलायचं नाही गावागावातल्या माणसांचे आपल्याला येते करायचे काय करायचे येते करायचे गावगाळ्यातल्या हर एक माणसाला बरोबर आहे तुमच्या आमची लोकसंख्या किती हिती संख्या तुमच्या आमची सात सत्तर टक्के ऐंशी टक्के कशी सांगतो ओबीसी विजयंती एसबीसी एस सी एसटी किती म्हणून गावगाड्यातल्या सगळ्या लोकांना माझे हात जोडून करताची विनंती आहे गावगाड्यातला ओबीसी एक झाला पाहिजे गावगाळ्याला आता आपल्याला जाती एक झाला पाहिजे हे पिओ बादर मुंबईच्या विधानसभेमध्ये फडकलं पाहिजे काय तर चांगलं पाहिजे पहिल्यांदा मी अजून देवकी देवकीला जायचं हातजवळ बाया बापल्या सहित माणसं रस्त्यावरून करणे सभा बाबांचा बॅनर काढला गोपीनाथराव म्हणजे पुणेश्वर काहीद्या देवींचा बॅनर काढला एवढं मस्ती आणि एक एक आपलं मतदान आपल्या माणसाला तुम्ही केलं ना अरे हे नाही जर तुमच्या पायावरती ही जोक ठेवलं तर नाव सांगणार नाही नावल्या भक्त मत भक्त मत आपल्या माणसाला द्यायचं मत सुविधा मत मी भाषण करणार नाही मला चार कार्यक्रम आहेत पुढं पण तुम्ही जो उत्साह दाखवला माझ्या माता भगिनी इथं उपस्थित आहेत उपस्थित आहेत या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना या महाराष्ट्राच्या दोन उपमुख्यमंत्र्यांना सुप्रिया सुळे अजितदादा पवार शरद चंद्रजी पवार रोहित्या पवार विशेषचंद्रजी पवार म्हणलो की नाही सुप्रिया ताईशाळे म्हणलो की नाही अजित दादा पवार म्हणलो की नाही आता तुमचं तुम्हाला म्हणणे की सगळं व्यवस्थित रोहितला काय म्हणायचं अरे ज्या माणसाने सोशल मीडिया मीडियाद्वारे गेल्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये माझ्यावर हल्ले घडवून आणले अरे गाव गायातले तुम्ही आम्ही माणसं एकत्रित आलो ते वाहून जाते वाहून मी इथं आलोय मी जबाबदारीने तुमच्यासमोर बोललोय हे रिॲक्शन आहे रिॲक्शन मी अगोदर बोललो का आपण यांचा अन्याय सहन केला की नाही केला की नाही आपल्याला माता भगिनीनं काय काय बोलला हा माणूस मुंबईमध्ये जाऊन अरे याच्या स्टेजवरती कधी बाबासाहेबांचा फोटो बघितला कुणी कधी महात्मा ज्योतिराव फुल्यांचा फोटो बघितला कधी राजश्री शाहूराजाचा फोटो बघितला कधी अहिल्या जमीनचा फोटो बघितला कधी गाडगेबाबांचा फोटो बघितला कधी जीवा महालेचा फोटो बघितला कधी बेहरची नायकाचा फोटो बघितला कधी भगवान बाबांचा फोटो बघितला कधी सेवाचा फोटो बघितला अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यासाठी जीवाची कुर्बानी करणारे जीवा महाले शिवा काशी बेहेरचे नायक तानाचे माणूस रे कुठे त्यांच्याकड ते राज्य कुणाचं काय काय योगाय टाकताय आम्ही मापुशाही आहिल्या देवांचे मानस पण आहोत बाबासाहेबांच्या संविधानाचे सार्थक पण आहोत आणि घरा बघाऱ्यातल्या माणसाला जर कुणी डोळं आता हा सुनील केस दाखल केली बात पेपर सुनील त्याच्यावर काही केस दाखल करता माझ्यावर केला माझ्यावर मग तुम्हाला तुमचं आमदार तुमचं खासदार तुमचं मंत्री आमचं पंचायतरा असल्यानं आरक्षण तुम्ही घेतलंय काढून आता आमचं शिक्षण आणि नोकऱ्यांना आरक्षण घेतलंय तुम्ही आता काढून पण तुमच्या आमदारकीचा आणि खासदारकीचा मार्ग मात्र आमच्या गावातनं आमच्या वाऱ्यावर आमच्या वस्त्यावर आमच्या पाण्यावर मी <laughs> काय बोललो होतो मध्ये आमची मदत घेऊन तुम्ही आमचं आरक्षण संपवलं आता आमच्या दाराच्या आम्ही तांडकं काढू तांडक यांनी पाठिंबा दिला चौथी नापास माणसाला यांनी पाठिंबा दिला शोषण पिढीने आता आमच्या फोलांना आमच्या वाचायला येत आहे लिहायला येते हातात आहे आमच्या माता बहिणींना कळतय किती दिवस तुमची गुलामी सहन करायचे राज सत्ता राजपाट माजून घे तर तो नेहमीच हिसकावून घ्यायचा असतो हे तत्व महाराजा यशवंतराव फुलकऱ्यांनी आम्हाला स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे आता एक संतोष वाक्य बोलतो गावा गावामध्ये जाती जातीची युती करायची राजकारणाची समाजकारणाची शेती करायची आपले हक्क अधिकार टिकवायचे आणि गाव गाड्यातल्या आपल्या बाळांच्या पुढचं भवित्र आपल्याला वाचवायचं असेल तर रस्त्यावर उतरायचं एवढं मी तुमच्या समोर मनोबत व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं कारण ज्या सवयी पुढं छान सवय पुढच्या सर्व तरुणांना माझं सांगणे एक दिवस माझ्यातलं काम थांबलं तर एक दिवस एक दिवस आपल्या जातीसाठी एक दिवस आपल्या मातीसाठी एक दिवस, दिवस गावगाळ्यासाठी एक दिवस बहुजनांसाठी एक दिवस ओबीशींसाठी तुम्ही आम्ही सगळे एकत्र या एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि